ए गावा गावात गल्ली बोळात बोलतोय बच्चा बच्चा. हा गावा गावात गल्ली बोळात बोलतोय बच्चा बच्चा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता पार्टी व्हायला पाहिजे, संग थोडी घ्यायला पाहिजे, लय नाच.
आपल्या सर्वांचे लाडके काका, आमचे आधारस्तंभ, प्रेरणा स्रोत व नेवाळी नाक्याचा बुलंद आवाज व कार्यकुशल शाखा प्रमुख दुर्गामाता नगर, तसेच सगळ्यांच्या ओठावर नाव असलेले आमचे गजानन काका वानेरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा व आपल्या सर्वांचे सहकारी तसेच आमचे परम मित्र जवन मामा डुबुकार यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता पार्टी व्हायला पाहिजे, संग थोडी घ्यायला पाहिजे, लय नाचून धिंगाणा घालू, आता मुडबी यायला पाहिजे. हा आता पार्टी व्हायला पाहिजे, संग थोडी घ्यायला पाहिजे, लय नाचून धिंगाणा घालू, मग मुडबी यायला पाहिजे. दोस्ती मधला राजा माणूस मनाने हायलय सच्चा. ए दोस्ती मधला राजा माणूस मनाने हायलय सच्चा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चल डॉल्बी डीजे लाव, लय भाऊच झालंय नाव. भाऊ जीवाला जीव देणारा, साऱ्या पोरांना घे ठाव. ए चल डॉल्बी डीजे लाव, लय भाऊच झालंय नाव. भाऊ जीवाला जीव देणारा, साऱ्या पोरांना हे ठाव. जल्लोष करणार, धुराळा उडणार, लय दिवसाची इच्छा. ए जल्लोष करणार, धुराळा उडणार, लय दिवसाची इच्छा.